नमस्कार, मी आहे Asha, Asha Sonawane, founder of Yashadnyan Institute, Aarambh preschool आणि YashoGatha With Asha. आत्ता जग एवढं आधुनिक झालं ना, तरी सुद्धा काही क्षेत्र असे आहेत ज्याच्यामध्ये फक्त पुरुषांचीच मक्तेदारी. आपण कितीही म्हणत असलो स्त्री पुरुष समानता किंवा कितीही मोठ्या मोठ्या गोष्टी होत असल्या ना, तरी सुद्धा आता असं होतं की काही क्षेत्र असे होते जिथे फक्त पुरुषच काम करतायत. म्हणजे स्त्रियांनी कधी त्या क्षेत्रात जायचा विचारच केला नाही. हे पुरुषांचा व्यवसाय, इथे आम्ही काम करू शकत नाही, असे सुद्धा अजून काही क्षेत्र आहेत. परंतु काही महिला असतात ज्या स्वतःसाठी इनिशिएटिव्ह घेतात आणि पहिली गोष्ट जी असते ना, पहिली गोष्ट करण्यासाठी खूप ताकद आणि खूप हिंमत लागते. एकदा पाऊल खुणा बनल्या ना, त्या पावलांवर पाऊल ठेवत लोक जात असतात. पण ज्या वेळेस त्या रस्त्या बनवण्यासाठी जेव्हा सुरुवात करायची असते ना, ती सगळ्यात मोठी जिकरीची आणि हिंमतीची गोष्ट असते. आणि अशीच हिंमत केलेली आज एक रणरागिणी आपल्या भेटीसाठी येत आहे. कॉन्ट्रॅक्टर हे क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये पुरुषांची मक्तेदारी असलेल्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी पहिलं पाऊल ठेवलं, त्या क्षेत्रातही महिलांसाठी दरवाजे उघडे केले. अशा आजच्या आपल्या रणरागिणी आहेत सौ नीलिमा जयप्रकाश पाटील यांचं आपण स्वागत करूया. मॅम नमस्कार.
नमस्कार मॅडम.
मॅडम, आज आपल्या ह्या यशोगाथा चॅनलवर तुमची मुलाखत आम्हाला घेता येते, हेच आमच्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की अशा रणरागिणीला आम्हीही भेटतो आहोत आणि त्यांचा इंटरव्ह्यू आम्ही आज घेतो आहोत. तर तुमचं हे जे क्षेत्र आहे ते पुरुषांची अगदी मक्तेदारी असलेलं क्षेत्र आहे. तिथे आजपर्यंत कधी महिलांना बघितलेलं नाही की महिला कोणती कॉन्ट्रॅक्टर आली असं. तुमचा ह्या या प्रवास आपण जाणून घेऊच, पण त्या अगोदर तुमचा परिचय आपल्या दर्शकांना देऊन द्या.
नमस्कार, मी Nilima Patil, Malegaon, government contractor, all Maharashtra. ह्या क्षेत्रात माझं येण्याचं कारण असं होतं, सतरा फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी माझ्या मिस्टरांचं निधन झालं. माझे मिस्टर कॉन्ट्रॅक्टर होते. तर त्यावेळेस ते गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होते, ते गव्हर्नमेंट सर्वंट नव्हते. तर त्यावेळेस मग म्हणजे माझे मुलं अगदी लहान होते. ते गव्हर्नमेंट सर्वंट नसल्यामुळे मला पुढे माझं भविष्य कसं घडवणार, की मुलांचं भविष्य कसं घडवणार, म्हणून मी त्यावेळेस विचार केला, बाकी क्षेत्रात जर महिला आहेत तर कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आपण काय येऊ नये.
बरोबर बरोबर.
तुमचं कल्पना चावला झाली, इंदिरा गांधींनी देश चालवला, प्रतिभा पाटील यांनी राष्ट्रपती झाल्या. म्हणजे आपण म्हणतो ना, विमान सेवेत महिला आहेत, रेल ट्रेनमध्ये महिला आहेत, बसला महिला आहेत, मग ह्या क्षेत्रात आपण काय येऊ नये.
बरोबर बरोबर.
तर मग मी त्यावेळेस तो विचार केला, आता ही घटना घडल्यानंतर आपलं उपजीविका कशी चालवणार आहोत आपण. ज्यावेळेस त्यांचं अंत्यविधीला लोक आले त्यावेळेस त्यांनी आम्हाला जोडीने कधी कुठे बघितलेलंही नव्हतं. आम्ही कधी, आमचं कसं जॉईंट फॅमिली असल्यामुळे कधी आमचं बाहेर जाण्याचा, कधी सोबत जाण्याचा विषयच नाही. कुठेही जायचं असलं आम्ही तीन जावा, आणि सासूबाई, कुठे जायचं आम्ही चौघींनी जायचं.
बरोबर.
पण एक थोडं आपण म्हणतो ना ओल्ड विचार फॅमिली आपण, ती ओल्ड विचारांची फॅमिली असल्यामुळे कधी मलाही वाटलं नव्हतं काही असं काही अकस्मात माझ्यावर असा काही प्रसंग येईल आणि मला बाहेर पडण्याची वेळ येईल.
हं, हं. हं.
तो बाहेर पडण्यासाठी मला त्यावेळेस थोडी ताकद लावावी लागली, म्हणजे मनाची तयारी करावी लागली. ताकद म्हणतो म्हणजे आपण मनाची तयारी करावी लागली.
करावी लागली. बरोबर.
तर मला आता काहीतरी करावं लागणार आहे मुलांसाठी, जर मी आज नाही उभी राहिली तर मुलांचं कसं व्हावं.
हं.
तर त्यावेळेस माझं एज्युकेशन फक्त बारावी झालेलं होतं, एज्युकेशनही नव्हतं माझ्याकडे, तर मला कुठेतरी जॉब मिळणार आहे.
बिलकुल.
मग आता करणार काय आहे, तर मग मनाशी मी ठरवलं आपण ह्या व्यवसायातच पुढे भरारी घ्यायची.
बरं. व्यवसाय असा होता की तिथे पाऊल टाकणं खरं तर खूप जिकरीचं काम होतं, असा हा व्यवसाय होता. एज्युकेशनल बॅकग्राऊंड जसं मी विचारणारच होते, पण आता एज्युकेशनल बॅकग्राऊंड जे आहे तुमचं फक्त बारावी पर्यंतचं होतं आणि बारावी झालेली मुलगी आणि काही एवढं वय नसताना जेव्हा या क्षेत्रात उभी राहते, या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही आल्या त्यावेळेस तुम्हाला काय अशी आव्हानं आली?
आव्हानं आली त्या म्हणजे रजिस्ट्रेशन पासून मला सुरुवात करावी लागली.
हं, हं.
साहेबांनी कुठे मला पार्टनर वगैरे केलेलं नव्हतं.
अच्छा.
तर मग मला आता हे रजिस्ट्रेशन मिळवायचं, तर मी साहेबांच्या घटनेनंतर मी एकविसाव्या एकविसाव्या दिवसापासून मी घर सोडलं. म्हणजे घर सोडलं याचा अर्थ आहे मी ऑफिसला वगैरे जायला लागली.
जायला सुरुवात बरोबर.
मला कुठेतरी प्रयत्न करायचे होते, आपल्याला रजिस्ट्रेशन आणायचं आहे, रजिस्ट्रेशन परत पूर्ववत करायचं आहे, आपल्याला हा व्यवसाय चालू करायचा आहे, तर मला रजिस्ट्रेशन पासून सुरुवात करावी लागणार होती. तर तेवढ्यासाठी मी पीडब्ल्यूडीचं ऑफिस कुठे असतं हे सुद्धा मला कधी माहित नव्हतं.
अच्छा.
म्हणजे तिथून मला सुरुवात करावी लागली. मग तिथून ऑफिसला गेल्यानंतर शिपायापासून सुरुवात, म्हणजे आता कोण आहे नेमकं काय तिथे हेही आयडिया नव्हती. साहेब कोण असतात, डेप्युटी कोणाला म्हणतात, एक्झिक्युटिव्ह कोणाला म्हणतात, रावसाहेब कोणाला म्हणतात, तेही मला कुठलाही माहित नव्हतं.
म्हणजे तुम्ही साहेबांसोबत बाहेर वावरल्याच नव्हत्या, अगदी घरातच.
तर कधीच नाही, कधीच नाही, कधी जाण्याचा प्रसंग आलाच नाही, घरातच. अक्षरशः मला किराणा दुकान कुठे हे सुद्धा माहित नव्हतं, कारण आमच्याकडे कामावर माणसं असल्यामुळे किराणा दुकानात किराणा आणून देणं, भाजीपाला आणून देणं, मार्केटिंग माझ्याकडे फक्त ते सगळं काम सगळे बाहेर लोक करायचे, कामावरची माणसं करायचे.
हं, हं.
माझ्याकडे फक्त मुलांना शाळेत सोडणं, मुलांना शाळेतून आणणं, येणारे जाणारे पाहुणे वगैरे त्यांचं करायचं, एवढंच होतं.
हं, हं. बाहेरचं कुठलंच नव्हतं काम आणि अचानक असा प्रसंग आता घडलाय आणि त्या प्रसंगानंतर तुम्हाला उभं राहावं लागलं या क्षेत्रामध्ये.
उंबरठ्याच्या बाहेर मला कुठलंच माहित नव्हतं. उभं राहावं लागलं. तर मला तिथून सुरुवात करावी लागली. किराणा दुकान कुठे आहे, मार्केट कुठे आहे, भाजी मंडई कुठे आहे, तिथपासून सुरुवात करावी लागली मला.
बरोबर, बरोबर, बरोबर.
तर ज्यावेळेस मला ऑफिसला जायला तर माझ्या दोघं डोळ्यांना असे धार असं अश्रू असायचे.
बिलकुल.
म्हणजे मी बोलू तरी कोणाशी, मी कधी जेंट्सशी बोललेली नव्हती, कधी जेंट्स समोर जायचा कधी माझा विषय आलेला नव्हता.
हं, हं. बिलकुल.
तर मग मला ती डेअरिंग करावी लागली. म्हणजे प्रत्येकाशी एक टेबल जवळ जायचं, तुमचं काय काम आहे, मला कोणी विचारलं तर मला तिथंच पहिल्या रडू यायचं. म्हणजे आता यांना मी काय सांगू, कुठल्या कोणत्या भाषेत सांगू, आता मला नेमकं विचारायचं काय.
तर मला तसं खूप म्हणजे भीती वाटायची.
बिलकुल. ती आता त्या परिस्थिती ओढवल्यानंतर ती हतबल झालेली एक आई म्हणा किंवा एक बायको म्हणा, हतबल झालेली. म्हणून मुलींना आपण आजपासून तयार का करतो की देव ना करो कोणावर हा असा प्रसंग मॅडमांसारखा आला तर त्यांना खूप खटाटोप करत इथपर्यंत जावं लागलं. पण परत मुलींनी स्वतः खूप सक्षम राहणं याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. लग्नानंतरही आता हा पुरुषांसाठी पण एक मेसेज असेल चांगला की जर लग्नानंतर तुम्ही तुमच्या पार्टनरला तितकं सक्षम बनवणं आणि त्यांच्या त्यांनाही तुमच्या कामामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेणं, तुम्ही जास्त शेअर नका करू, बट then तुमचं वर्क काय आहे, कसं आहे हे थोडंफार तरी त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून अशा काही प्रसंग अतिप्रसंग येत असेल आणि त्यांची ज्यावेळेस जबाबदारी पूर्णतः शंभर टक्के सांभाळण्याची तयारी त्यांना करून घ्यावी लागत असेल तर त्यावेळेस त्यांनीही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही आता या ऑफिसेसमध्ये जात होते, आता क्षेत्र असं होतं की फक्त पुरुषच तिथं होते, तुम्ही नव्हते, म्हणजे महिला नव्हत्या त्या ठिकाणी, तर तुम्हाला पुरुषांचा कसा अनुभव आला त्या ठिकाणी?
बरोबर. अ, ज्यावेळेस साहेबांची घटना घडली, अ, अंत्यविधीला खूप म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून लोक आलेले होते.
हं, हं.
अ, तोपर्यंत आम्हाला दोघांना कधी कोणी म्हणजे बघितलेलंच नव्हतं. आम्ही जोडीने कधी गेलेलो, माझ्या लग्नाला चौदा वर्ष झाले, तोपर्यंत जोडीने आम्ही कुठे गेलेलो नव्हतं, त्यामुळे कोणी मला ओळखतही नव्हतं.
हं, हं.
पण जेव्हा बघितलं काही ज्या पाटलांची मिसेस आहे बुवा, आता ह्यांचं कसं व्हावं, यांना तर बाहेरचं काहीच माहित नाही, आपण आजपर्यंत त्यांना जोडीने कुठे बघितलेलं नाही, तोपर्यंत कोणाला माहितीही नव्हतं.
हं, हं. अच्छा. हं. हं.
आणि यांचे तर लहान मुलं आहेत, ह्या कसं करणार, कशा उभ्या राहणार. तर ज्यावेळेस मिस्टरांना माझ्या स्मशानभूमीत नेलं ना अंत्यविधीसाठी, तर लहान मुलगा माझा कोपऱ्यात मातीमध्ये खेळत होता आणि मोठा मुलगा जेव्हा त्याला सांगितलं यांना अग्निडाग दे बुवा असं, तर त्यावेळेस तो म्हणायचा माझ्या पप्पांना चटके बसतील, मी नाही अग्निडाग देऊ शकत बुवा असं.
हं, हं. हं, हं.
तो खूप रडायला लागला.
हं, हं, हं.
म्हणजे न रडणाऱ्या व्यक्ती सुद्धा खूप रडायला लागल्या. म्हणजे आपण म्हणतो ना दगडाला सुद्धा त्याने पाझर फोडला त्यावेळेस.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
म्हणजे आपण म्हणतो ना म्हणजे न रडणारे लोक पूर्ण रडत होते.
बिलकुल.
आणि मग तिथून आल्यानंतर सगळ्यांनी मला सांगितलं, मॅडम तुम्हाला काहीतरी स्टँड घ्यावा लागणार आहे, दोघं मुलं तुमचे अगदी अननोन आहेत, त्यांना काय घटना घडते ते सुद्धा माहिती नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही करा आणि उभ्या राहा, त्या मुलांसाठी तरी तुम्हाला उभं राहावं लागणार आहे.
बिलकुल.
तेव्हा मी ठरवलं नाही आपल्याला आपल्या मुलांसाठी उभं राहायचं आहे, पोरांना काही कळत नाहीये, आज एकदम अज्ञान आहेत मुलं, आणि आज मी नाही स्टँड घेतला तर मुलं भविष्यात उभं राहतील की नाही याची मला शाश्वती नव्हती.
बिलकुल. बिलकुल. त्याच्यासाठी पण खूप हिंमत लागते मॅम. म्हणजे एकतर स्त्री वरून आई, आई ही अशी असते की तिला मुलांसाठी ती काहीही करून जाईल. आणि त्यावेळेस तुम्ही तुम्ही तर अजून अशा क्षेत्रामध्ये हात घातलाय जिथे जाण्यासाठीच खूप हिंमत करावी लागते. पण हे रजिस्ट्रेशन तुम्हाला तुमच्या नावावर करायचं होतं, किती काळ गेला त्या सगळ्या गोष्टींसाठी?
तर त्यासाठी माझं म्हणजे एक वर्ष पूर्ण गेलं. म्हणजे मी ठरवलं होतं वर्ष श्राद्ध व्हायच्या आत मी रजिस्ट्रेशन आणणार.
हं, हं. हं, हं.
पण त्यावेळेस साहेबांचे सगळ्यांचे संबंध चांगले असल्यामुळे ऑफिसला मग सगळ्यांनी मला त्यावेळेस खूप मदत केली.
हं.
मी ज्या टेबल जवळ गेली, मग सुरुवातीला तर मला इग्नोर केलं गेलं, काही व्यक्ती असतात, काही चांगले असतात, काही वाईटही असतात.
हं, हं. हं, बिलकुल, बिलकुल.
काही लोकांनी मला इग्नोरही केलं, काही सांगायचे होणार नाहीये, काही सांगायचे हे पेपर नाही लागणार, ते पेपर नाही होणार नाही, तुम्ही नाद सोडून द्या, याच्या ह्या याच्यात पडू नका, हे गव्हर्नमेंटचं काम आहे, होणार नाहीये.
हं. हं, हं. हं.
पण मी माझी जिद्द नाही सोडली.
बिलकुल. आणि त्यावेळेस गरज लागते ती सगळ्यात जास्त हिमतीची.
माझी जिद्द मी तशीच ठेवली. हो.
स्वतःला स्वतःला सांभाळून घ्यायचं असतं. रजिस्ट्रेशन तर झालं. पहिलं काम मिळण्यासाठी किती धडपड करावी लागली? कारण नवीन क्षेत्र, नवीन व्यक्ती.
जेव्हा मी अ, जेव्हा मी मला मी ऑफिसला याला नाशिकला बांधकाम भवनला गेले.
हं, हं.
अ, त्यावेळेस जे मुख्य अभियंता होते, सी साहेब होते. अ, त्यांच्याकडे माझे पेपर गेले. मग त्या पेपर गेल्यानंतर साहेबांना म्हटलं, "साहेब द्या ना तेवढी सही करून."
हं.
साहेबांनी ते पेपरवर अ, साहेबांना म्हटलं सही करा. तर साहेबांनी ते पेपर घेतले आणि असे माझ्याकडे भिरकावले. मग साहेब मला म्हटले, अ, "मॅडम तीनच मिनिटं झालेले तुमचे पेपर येऊन.
हं.
मी फोन करेल तुम्हाला, फोन ऑफिस तुम्हाला फोन करेल की बॉस झालं की नाही झालं काम," असं. मग मला थोडा वेळ असं वाटलं, अरे अ, म्हणजे आज एक लेडीजला गरज आहे, एक अ, हतबल झालेली लेडीज आपल्याकडे आलेली आहे आणि तुम्ही समोरचे असे उत्तर देणार असाल.
खूप हतबल झाल्यासारखं.
मला खूप वाईट वाटलं. मी तिथून रडत-रडत निघाली. बांधकाम भवनमधून बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर रस्ता क्रॉस करते तरी मला कळलं नाही की मी म्हणजे रस्त्यावर आहे, गाड्या येतायत, हॉर्न देत आहेत, तरी माझ्या डोक्यातच नाही.
बिलकुल. हं, हं.
मी फक्त रडते, रडते निघाली. मग तिथून बस स्टँड बस स्टॉपला आली, बस स्टॉप गाडीत बसली. रडत-रडत अ, म्हणजे निघालेलीच होती मी आणि काहीतरी मी वडाळी भोईपर्यंत पोहोचली. तिथे मला फोन आला की साहेबांनी तुमच्या पेपरवर सही केली. मग मला त्यावेळेस म्हणजे क्षणा अर्ध्या तासापूर्वी मी त्या व्यक्तीविषयी काय विचार करत होती आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला गुड न्यूज येते म्हटल्या, म्हणजे मी इतकी रडते हो, खूप रड रडत होती.
विचार करत होते. संमिश्र भावना होत्या त्यावेळेस अगदी म्हणजे.
बसमधले लोकं माझ्याकडे सगळे बघत होते, माणसं, बुवा मॅडमांना काय झालं? बा काही जण उठून आले, काही लेडीज उठून आले, मॅडम तुमचं काही दुखतंय का? काही होतंय का? मग मला तोंडातनं शब्दही येत नव्हते की बुवा म्हणजे मी आता आनंद व्यक्त करावा का काय करावं बुवा असं, म्हणजे त्या व्यक्तीविषयी राग मनात ठेवावा की आनंद व्यक्त करावा, त्या व्यक्तीचे आभार मानावे.
करावं की करावं, बरोबर. कारण व्यक्त करावं. बिलकुल.
मग तिथून मला मुलांचा फोन आला, तर मग रडत-रडत मुलांना सांगितलं, "अरे आपल्या अन्न-पाण्याची सोय झाली."
हं, बिलकुल.
तर पोरांनाही खूप आनंद, कळत काहीच नव्हतं, म्हणजे पोरं इतका आनंद साजरा करायला लागले.
हं.
मग मी आली, मोसम पुलावर उतरली, मालेगावला बस स्टॅ बसमधून उतरली. मुलं दोघं अ, आले माझ्या मला घ्यायला आले इथे मोसम पुलावर. दोघं मुलांनी एकदम कव कवटाळलं मी दोघं मुलांना, एकदम कडकडून मिठी मारली आणि त्यांना म्हटलं, आता आपल्याला टेन्शन नाहीये, आपली रोजीरोटी चालू झालेली आहे.
बिलकुल, बिलकुल. आणि पहिलं काम कुठलं भेटलं होतं मॅम तुम्हाला?
तर अ, मी जेव्हा मग ते रजिस्ट्रेशन मला मिळाल्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी तो पेपर घेऊन ऑफिसला गेली. मला असं वाटलं आता हा पेपर दाखवला म्हणजे मला लगेच काम मिळणार आहे.
काय मिळतील, बरोबर.
तो आनंदच वेगळा. मला ना नाही म्हटलं आता मला काम मिळणारच आहे. पण मला माहित नाही बाकी प्रोसिजर कशी असते.
कशी असते?
टेंडर टेंडर पर्चेस करावं लागतं, टेंडर घ्यावं लागतं, ते भरावं लागतं.
हं.
त्याच्यावर खूप प्रोसिजर करावी लागते. पण मला माहित नसते प्रोसिजर माहित नसतं. मी फक्त डायरेक्ट ऑफिसला गेले. आता मला काम मिळणार मग. प्रत्येक टेबलला सगळे माझ्याकडे पाहून हसायला लागले. मॅडम काम असं नाही मिळत म्हणे, त्याच्यासाठी आता अ, टेंडर नोटीस निघेल. टेंडर नोटीस निघाल्यानंतर तुम्ही ते पर्चेसिंग करायचं, पर्चेसिंग केल्यानंतर ते भरायचं, ऑनलाईन भरायचं असतं.
मग ते एक एक स्टेप बाय स्टेप मी शिकले शिकले.
बिलकुल.
मग अ, जेव्हा मी ऑफिसला परत जायला लागले, मग ते टेंडर वगैरे पर्चेसिंग वगैरे शिकल्यानंतर मग काही कॉन्ट्रॅक्टर काही कॉन्ट्रॅक्टरांना वाटलं त्यावेळेस आता आपल्याला एक कॉम्पिटिशन एक कॉम्पिटिशन आपला गेला तर एक दुसरी कॉम्पिटिशन म्हणून आपल्याला उभी राहिली. तर ते मला म्हणायचे.
पण ते कॉम्पिटिशन पण एक महिला आहे, तर त्यावेळेस त्या ऑफिसमध्ये टेंडर भरताना पुरुषांचा कसा कल येतो?
नाही, तर तेव्हा मी जायला लागली तर ते असे अ, घोळक्या-घोळक्याने उभे असायचे काही जेंट्स लोकं, तर ते मला म्हणायचे, "या बाईने कशाला ऑफिसला यावं, हिने पार्लर टाकावं, हिने घरीच राहावं, हिने कटलरी टाकावं, या बाईने दगड-मातीशी खेळू शकत नाही बुवा."
हं.
म्हणजे ते वेगवेगळ्या भाषेत टिंगटॉंग करायचे.
म्हणजे समाजामध्ये आज स्त्रियांना पुढे घेऊन जाणारे लोकं जसे आहेत ना, तसेच ह्या पद्धतीने मागे खेचणारे लोकं सुद्धा आहेत.
मागे खेचणारे पण.
पण सगळ्यात जास्त हिंमत लागते ह्या वेळेस ती वेळ निभून घेण्यासाठी. कारण कधीही एखादी नॉर्मल स्त्री राहिली असते तर त्यांना त्यावेळेस हा विचार येऊ शकतो, की नाही, नाही असं आपण सोडून द्यावं. असा पण विचार कधी आला असेल ना?
नाही, त्यावेळेस मला वाटायचं ना, सोडून द्यावं असं. म्हणजे ज्यावेळेस ते असं अ, इग्नोर केल्यासारखी भाषा वापरली जायची एक लेडीजला, म्हणजे तुम्ही हेल्प नाही करू शकत तर तुम्हाला हे बोलायचा पण राईट नाहीये.
बिलकुल. हं.
त्यावेळेस वाटायचं ह्या लोकांना आपण खडसावायचं, पण नाही, मनाने माझी त्यावेळेस तयारी ठेवली. नाही, यांना आपण करून दाखवायचं आणि यांच्या क्षेत्रात खांद्याला खांदा लावूनच काम करणार आहे मी.
बिलकुल.
तर ज्यावेळेस मला पहिलं काम, ज्यावेळेस काम मागितलं, मला देताना अ, देताना याचं ब्रिजचं काम देण्यात आलं. म्हणजे ही बाई सोडून निघून जाईल.
अच्छा. जे हार्ड आहे काम थोडं.
हार्ड काम आहे. आता हिला एज्युकेशन हिचं बारावी आहे, ही रोडाचं काम तर हिला अजून दिलंच नाही, ब्रिजचं काम आहे तर ही सोडून आणि निघून जाणं, ही ब्रिजचं काम करू शकत नाही.
हं. निघून जाईल. बिलकुल.
पण मी जिद्दीवर ब्रिजचं काम केलं.
हं.
केलं म्हणजे बाकी इंजिनियर्स वगैरे लावून मी ते काम पूर्ण केलं. तर माझं काम बघायला सी साहेब आले होते, त्यावेळेस देशमुख साहेब होते.
हं, हं. हं, हं.
तर मग तेव्हा साहेबांनी सांगितलं, त्या रूटला त्या रूटला खूप काम झाले होते. लखमा सटाणा बागलाण तालुक्यात लखमापूर गाव आहे, त्या गावाजवळ गावाजवळ ब्रिज होता.
हं, हं. हं.
मला खूप त्रास दिला तिथल्या लोकांनी पण. हे असं इक बाजूकडचे म्हणायचे यांनी काहीतरी आमच्याकडे सरकले, ते समोरचे म्हणायचे आमच्याकडे सरकले.
हं.
पण तशाही परिस्थितीत मी ते काम पूर्ण केलं. पूर्ण केलं तर सी साहेब त्या रूटला जवळजवळ दहा बारा काम झालेले होते.
हं.
तर साहेब खास माझं काम बघायला आले, ते जे पाच जिल्ह्याचे बॉस सी म्हणून मुख्य कार्यकारी अभियंता असतात, तर ते काम खास माझं काम बघण्यासाठी आलेले होते.
अच्छा. हं, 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 हं. हं, हं, हं.
तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं, एक लेडीज काय करू शकते बुवा, हे जिवंत उदाहरण आहे.
हं, हं. अरे वाह!
साहेबांनी माझी त्यावेळेस पाठ थोपटली आणि सांगताना मग साहेबांनी सांगितलं, मॅडम तुम्ही हे कसं करू शकता?
किती छान.
मग साहेबांना सांगितलं, साहेब जसं देवाने स्त्री आणि पुरुषाची रचना केलेली आहे, स्त्री घर सांभाळते, मुलं सांभाळते, तसं पुरुष बाहेरचं क्षेत्र सांभाळतो.
बरोबर. हं, हं. हं, हं.
पण एक गाड्याचं एक चाक जरी निसटलं तर त्यावेळेस ते गाडं व्यवस्थित चालत नाही, ते कुठे ना कुठेतरी हे त्रासदायकच होतं.
चालू. होतं.
तर त्याच्यामुळे देवाने जी रचना केली स्त्री आणि पुरुषाची, तर ती इथे दाखवली साहेब म्हटलं मी, की मी घरही सांभाळू शकली आणि क्षेत्रही सांभाळू शकली.
बिलकुल, बिलकुल. हो आणि हे अतिशयोक्ती होणार नाही मॅम. कारण की समजा घरातला पुरुष गेला ना, तर महिला त्या ते काम सांभाळू शकतात. परंतु घरातल्या महिलांची जी जबाबदारी ना आजही पुरुष सांभाळू शकत नाही तितक्याच्या म्हणजे काही पुरुष त्याला अपवाद असतील किंवा सांभाळू शकतील.
नाही.
परंतु तरी मी तरी नाही बघितलंय की घरातलं काम तितक्या चोखपणे महिला नसताना पुरुषांनी सांभाळून घेतलं असं. तर ह्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आले आणि तुमची निवड महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड जी झाली, ती I think भारतातली पहिल्या महिला तुम्ही होत्या ज्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, कारण ह्या क्षेत्रामध्ये महिलाच नव्हत्या, त्यात सर्वोच्च पदावर तुम्ही जाऊन बसल्या. त्यावेळेस परिवाराचा आणि त्या सगळ्या सर्कलचा कसं रिॲक्शन होती म्हणजे?
बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे ही जी असोसिएशन आहे पूर्ण ऑल इंडियात आहे.
हं. हं, हं.
तर ती एकोणीसशे एक्केचाळीस ला स्टार्टिंग झालेली आहे. तर तिला तिला आता एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाले.
अच्छा.
तर प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुके पाच पाच सहा सहा तालुके म्हणून एक चेअरमन निवडला जातो त्याच्यात.
हं, हं.
तर दोन हजार पंचवीस, दोन हजार चोवीस, पंचवीस, पंचवीस, सव्वीस मला चेअरमन पद, आमचं कसमादेचं चेअरमन पद मिळालं.
हं, हं. हं.
तर आमचे जे अगोदरचे याचे महाराष्ट्र आपलं पूर्ण ऑल इंडियाचे जे चेअरमन होते नाशिकचे अविनाश नाना पाटील म्हणून, तर त्यांनी आणि रमेश अण्णा शिरसाट म्हणून त्यांनी सजेस्ट केलं की आपण ह्यावेळेस हे चेअरमन पद ताईंना द्यायचं.
हं. हं, हं. हं. अच्छा.
तर पूर्ण ऑल इंडियात म्हणजे पहिली महिला चेअरमन होण्याचा मला मान मिळाला. म्हणजे तालुक्यात तर मिळालाच मिळाला, जिल्ह्यात मिळाला, पूर्ण महाराष्ट्रात मिळाला, महाराष्ट्रातून पूर्ण भारतात पहिला चेअरमन होण्याचा मला मान मिळाला.
भारतामध्ये मिळालेला आहे. ही खूप खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हो, खूप मोठी गोष्ट आहे
कारण हा पहिला पाऊल, जो पहिला ठसा उमटवायचा असतो ना, तो खूप महत्त्वाचा असतो आणि तुम्ही म्हणजे त्या क्षेत्रातल्या एकदम सर्वोच्च पदावर जाऊन बस
पदावर जाऊन. आणि त्यात पूर्ण मला म्हणजे ह्या चेअरमन पदाच्या निमित्ताने पूर्ण ऑल इंडियात जाण्याची संधी मिळाली.
हं, हं.
प्रत्येक स्टेटच्या मुख्यमंत्र्याला भेटण्याची संधी मिळाली, तिथल्या बांधकाम मंत्र्यांना भेटण्याची संधी मिळाली.
अच्छा.
एक महिला म्हणून मला खूप संधी मिळाली आणि त्या संधीचं मी सोनं केलं आणि आमच्या बरेचसे प्रश्न, आमच्या बिल्डर्स लोकांचे प्रश्न मी सोडवले.
बिलकुल, बिलकुल. खरं, खरं, खरं. बरोबर, बरोबर. म्हणजे आपल्याला जी अडचण उभी राहिली तिच्यावर मात करून संधीचा अगदी ह्या प- पद्धतीने जर सोनं केलं तर आपण काहीही करू शकतो आणि याचं खूप सुंदर उदाहरण तुम्ही आहात.
करू शकतो.
आता आज आपले जे आहे कॉन्ट्रॅक्टरचं क्षेत्र आहे, तंत्रज्ञानाचा ह्या क्षेत्रामध्ये आता आधुनिक कसा वापर होतो?
पूर्वी जेव्हा आता हे ब्रिजचे कामं वगैरे होतात, रोडचे कामं होतात, पूर्वी हे लेबर काम करायचे, माणसं काम करायचे.
हं. हं. हं, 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 हं.
मजूर करायचे.
बिलकुल.
आता आता अत्याधुनिक झालेलं आहे, तर आता पूर्ण हे काम मशिनरी करायला लागलेले आहे.
हं.
दिवसेंदिवस इतकी ग्रोथ होत चाललेली आहे, ते नवनवीन मशिनरी, टेक्नॉलॉजी याच्यातून खूप सुंदर कामं पण व्हायला लागलेली आहेत.
त्याच्यामुळे कामाचा वेग पण खूप जास्त प्रमाणात अ, वाढलाय आणि कामाची शाश्वती पण चांगली वाढली.
वाढलाय. हो. चांगली वाढलेली.
म्हणजे मॅन्युअलपेक्षा म- अ, जेव्हा मशीनाने काम व्हायला लागलं तेव्हापासून.
हो. मशिनरींनी. हो.
आता तुम्ही आल्यानंतर तुम्हाला जाणवलं की अजून काही महिला याच्यात उभ्या राहिल्या असं?
अ, अजून तर मला काही ऐकायला मिळालेलं नाहीये.
नाही का?
बघण्याचा तर विषय लांबच आहे, पण कोणी यायला धजत नाही. मी तर जेव्हाही मला बी झालेल्या मुली सिव्हिलमध्ये भेटल्या किंवा त्यांचे कॅम्पस होतात, जेव्हा मला तिथे बोलवतात, त्यावेळेस मी प्रत्येक म्हणजे प्रत्येक अ, लेडीला आव्हान करते, कुठलंही क्षेत्र असो, तर तुम्हाला काम करा, प्रयत्न केले तर प्रयत्नांना यश मिळतं.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तर तुम्ही घाबरू नका.
बिलकुल, बिलकुल.
तेवढी आपल्या स्त्रीमध्ये ताकद दिलेली देवाने.
बिलकुल. मुल म हं.
आपण म्हणतो ना नवदुर्गा, नवदुर्गा का म्हटलं जातं महिलांना? याच कारणाने. तिच्यात सगळं.
कारण सगळे गुण आहेत ते स्त्रियांमध्ये.
हो. स्त्रियांमध्ये म्हणजे आपण म्हणतो ना बिघडवण्याचे गुण आहेत, तर चांगलं करण्याचेही गुण आहे. ती बिघडवूही शकते, घडवूही शकते.
करण्याचे पण गुण आहेत. खरं आहे.
तर मला एवढंच सांगू इच्छिते मी सगळ्या स्त्रियांना, आलेल्या परिस्थितीला तोंड देण्याची ताकद ठेवायची, रडत बसायचं नाही.
बिलकुल.
आहे ती परिस्थिती निवळून जाणार आहे. वाईट वेळ काही बसून राहत नाही.
वेळ कुठली चांगली वाईट कुठलीच सलग गतीने राहत नाही.
कुठलीही असो. बसून राहत, निघून जाते.
तिच्यावर मार्ग काढत तुम्ही पुढे गेलात तर ती लवकर बदलते.
निघून जाते.
आणि मुलींसाठी अजून एक क्षेत्र आहे खुलं, की तुम्हाला तुमच्या करिअरसाठी निवडायचं असेल तर हे एक सुंदर क्षेत्र आहे, जिथे अजून पुरुषच आहेत, महिलांची जास्त तिथे अ, संख्या नाहीये. तर मुलींसाठी एक नवीन क्षेत्र छान आहे. तुम्हाला या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर तुम्ही गाईडन्स पण मॅडमांचं घेऊ शकता आणि तुम्ही छान प्रकारे याच्यात काम करू शकता. तुमच्यासाठी खूप सुंदर उदाहरण या क्षेत्रामध्ये उभं आहे, तर त्याचा फायदा नक्कीच मुलींनी घ्यावा असं मला वाटतं मॅम. अ, हे तर झालं, बट ह्या सगळ्या गोष्टी करत असताना फॅमिली कशी मॅनेज होते?
अ, ज्यावेळेस मी बाहेर पडायला लागली, म्हणजे एकवीस दिवसानंतर मी घर सोडलं, म्हणजे म- मला जाई ह्या कामात उभं राहायचंय.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्यावेळेस मी को- ज्या कॉलनीत राहायची, ज्या अपार्टमेंटमध्ये राहायची, तर तिथले सगळे जे आहेत मेंबर्स होते, त्यांनी मला खूप हेल्प केली त्यावेळेस.
हं. हं, हं. हं.
ते एक अ, सांगायचे, ताई तुम्ही बिनधास्त जा. म्हणजे मी जर गेली नाशिकला जर गेली तर मुलांचे टिफिन्स वगैरे ते करून द्यायचे. मी येई तोपर्यंत त्यांना जेव खा जेवायला देऊन आणि झोपून द्यायचे आणि माझं ताट तिथे टेबलवर करून ठेवायचे.
बिलकुल.
आमच्या सोनच नाही, जॉइंट फॅमिलीमध्ये नव्हती मी, राहायला वेगळी होती.
म्हणजे त्यावेळेस तुम्ही जॉइंट फॅमिलीमध्ये नव्हतात? अच्छा.
हो. तर मग ते ते मला खूप मदत केली त्यावेळेस.
आणि
माझ्या तिथल्या अपार्टमेंटच्या लोकांनी खूप मदत केली.
हं, हं. हं, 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 हं.
त्यांनी असं मला मुलांना कधी एकटं बसू दिलं नाही. तर ते बिनधास्त मला सांगायचे, "ताई तुम्ही जा टेन्शन" हो, खूप मदत झाली.
अच्छा. म्हणजे फॅमिलीसोबत आजूबाजूच्या लोकांची पण खूप हेल्प हेल्प झाली याच्यामध्ये.
हो.
आता हा सगळा पूर्ण राज्यभराचा कामाचा डोलारा आहे. त्याच्यानंतर घराची पण जबाबदारी तुमच्यावर होती.
हो.
र- नातेवाईक आहे, परिवार आहे, एवढं सगळं काम सांभाळायचंय. पण ह्या सगळ्या अ, करत असताना अ, जी एक स्वतःशी असलेली नीलिमा पा- पाटील आहे, ती तिचा अ, रिलॅक्स होण्याचा असा कोपरा कुठला आहे?
अं, ज्यावेळेस मी तसं कामांना वगैरे जायला लागले, अ, जेव्हा मला साहेब सांगायचे, मला इतकं स्ट्रेस असतो तिथं, तेव्हा आपल्याला लेडीजला वाटत नाही.
हं.
आपण काय म्हणतो, अरे यांनाच काम आहे का?
हं, होतं असं.
आम- आपणही दिवसभर घरात काम करतो, मग आपल्याला नसतं का टेन्शन?
होतं, होतं.
पण जेव्हा मी स्वतः ते अनुभव घेतले, म्हणजे बाहेर गेल्यानंतर लेबर लेब लेबरला किती डोकं लावावं लाग सांगावं हे करावं असतं.
हं, हं. हं.
बाहेर किती प्रकारचे लो- व्यक्ती भेट मिळ- म्हणजे मिळत असतात, त्यांच्याशी आपल्याला किती प्रकारे डोकं लावावं लागतं किंवा प्रत्येकाशी काय बोलायचं असतं. म्हणजे ते जेव्हा मी प्रत्यक्ष अनुभव घेतला, त्यावेळेस माझी खूप चिडचिड व्हायची.
हं, हं.
काही साईटवर गेल्यावर तिथले गाववाले काम बंद करायचे, काहीतरी दोन तीन डोके येऊन काहीतरी डोकं लावायचे, मशिनरी बंद करायचे, काम स्टॉप करायचे. मग तेव्हा खूप चिडचिड व्हायची. चिडचिड व्हायची तर त्यावेळेस माझा जंगला शेती आहे, तिथे फार्म हाऊस आहे माझं.
हं, हं, हं.
तर मग मी कामावरून पहिले डायरेक्ट फार्म हाऊसला जायची.
अच्छा.
तिथे जाऊन बसायची संध्याकाळ. तिथे मंदिर असे मंदिर आहे, मंदिराचं तिथं संध्याकाळचा हरिपाठ वगैरे ऐकायला मिळायचा, थोडं बसायची, रिलॅक्स व्हायची आणि मग घरी यायची.
हं. हं. हं.
तोपर्यंत मनातली चिडचिडही निघून जायची. मुलांवर पण चिडचिड व्हायची नाही. नाही तर मी डायरेक्ट कधी कामावरून तर गेली तर मुलांवर चिडचिड व्हायची, मग पूर्ण वातावरण घरातलं खराब व्हायचं.
खराब व्हायचं.
पण मी ठरवलं, जे आपल्या मिस्टरांच्या बाबतीत झालं, त्यांची जी चिडचिड व्हायची, रागराग व्हायचा, तो आपण नाही करायचा.
साहजिक आहे, साहजिक. बिलकुल.
आज मुलांना आपल्याला दोघं बाजूचं प्रेम द्यायचं आहे. मी जर चिडचिड करत राहिली तर मुलांनी जायचं कुठे?
हं, हं, हं. बिलकुल. आणि त्याच्यासाठी तो एक कोपरा गरजेचा असतो, की तुम्ही बाहेर कितीही वाघिणीसारख्या वावरल्या ना, तो स्वतःला हिंमत देण्यासाठी आणि स्वतःला विरंगुळा शोधण्यासाठी तो एक कोपरा लागतो.
तेव्हाच गरजेचा होता मला. हो. शेवटी कुठे कुठेतरी आई ती जागृत व्हायची. बाहेर जरी मी डॅशिंगने एका माणसासारखी उभी राहत होती, पण कुठेतरी आई म्हणून मला तो आ- त्रास व्हायचा.
बिलकुल. आतली आई तर असतेच ना मॅम.
जागृत हो.
आणि आतली ती आई आहे, ती बाई आहे, ती मुलगी आहे, तिला तर कुठे ना कुठे थोडं सुखवण्याचा कोपरा हवाच असतो.
होता.
त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही या क्षेत्रामध्ये आल्या, तर तुमच्या घरच्यांची, परिवाराची काय रिएक्शन होती? बाहेरच्यांची तर ठीक आहे, होतीच होती, पण
नाही. त्यावेळेस अ, परिवाराचा विषय असा होता, की बुवा तू तू आता जे मशिनरी आहेत, अ, काय त्यावेळेस साहेबांचा एक रोलर होता आणि एक डांबराची गाडी होती.
हं. हं. हं, हं.
तर ती सेल करायची. ती सेल आउट कर आणि त्याचे जे पैसे येतील त्याच्यावर ते व्या व्याज येईल बँकेत टाक, त्याचं व्याज येईल त्याच्यावर तू घर चालव.
हं. हं, हं. बिलकुल.
पण मी साहेबांची जी परिस्थिती बघितलेली होती, ज्यावेळेस उन्हाळ्यात कामांचा अ, ग्रोथ जास्त असायचा, खूप घाई असायची, तेव्हा मशिनरी रेंटने पण प्रत्येकाची परिस्थिती नसायची त्यावेळेस अ, मशिनरी घेणं.
हं. बिलकुल.
तर मग ते जेव्हा मला सेल करायला सांगितलं, ते मला खूप त्रास व्हायला लागला. म्हटलं नाही, सेल तर नाही करणार, याच्यात मी वाढवणार, पण मी सेल करणार नाही म्हटलं.
हं, हं, हं.
तर मग थोडंसं त्यावेळेस त्यांनी नाराजीचा सूर दाखवला, पण नंतर त्यांनी मला विरोध पण नाही केला, की काही करू नको.
अच्छा. आणि
पण मी ते पाऊल घराच्या बाहेर बळजबरी काढलं त्यावेळेस. पण मी नाही, हे हे आहे ना, ही डांबराची गाडी आहे, मी भविष्यात माझ्या भविष्यात मी पाच गाड्या उभ्या करणार.
बिलकुल.
तर आज माझ्याकडे आठ गाड्या आहेत डांबराच्या.
अ, ह्या प्रवासाला किती वर्ष झाली मग?
चौदा वर्ष झाले.
चौदा वर्ष झाली.
हो.
चौदा वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे.
काळ गेलं, एक तप गेलं.
आज आज मागे वळून बघताना काय वाटतं म्हणजे?
त्या अ, आज असं वाटतंय म्हणजे मी हे केलं, माझा स्वतःवर माझ्यावर विश्वास बसत नाही.
विश्वास.
म्हणजे मी घराच्या बाहेर पाऊल काढलं, फॅमिलीमधनं घराच्या बाहेर पाऊल काढून आणि एवढं साम्राज्य उभं केलं. आज माझाही स्वतःवर माझ्यावर विश्वास नाहीये.
तुमचा काय विश्वास बसत नसेल मॅम, पण तुम्ही खूप साऱ्या महिलांना पायवाट करून दिलेली, ज्या क्षेत्रामध्ये जाण्याला रस्ता नव्हता तो रस्ता तुम्ही बनवून दिलेला आहे आणि त्या रस्त्यावर चालण्यासाठी आता खूप मुलींनी तयार व्हावं असं मला वाटतंय.
आज <chuckles> आज माझ आज आज माझा स्वतःचा हॉटमिक्स प्लांट पण आहे, खडी क्रशर पण आहे.
हं.
आज माझ्याकडे मशिनरींची पूर्ण रांग लागलेली आहे. जी मशिनरी मला दोन मशिनरी सेल करायला लावत होते, त्या त्या मशिनरी आज माझ्या तीस पस्तीस मशिनरी माझ्या स्वतःच्या मी उभ्या केल्या.
बिलकुल, बिलकुल. आणि हा प्रवास चालत असताना खूप लोकांनी दखल पण घेतली.
हो.
खूप सारे पुरस्कार, मी तुमचा मुलाखत पण बघितली होती. खूप अ, पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये आणि बरं वाटतं कोणी आपण केलेल्या कामाची दखल घेतली, ती अजून नवीन एक आत्मविश्वास देऊन जाते. तर मॅम तुम्ही अ, ही पुरुषीय मक्तेदारी क्षेत्रामध्ये आलेले आहात. तुम्ही आता चौदा वर्षाचा एवढा प्रवास करून घेतलेला आहे. तर ह्या क्षेत्रामध्ये पुरुषांसाठी तुम्ही काय अ, मत व्यक्त करू इच्छिता?
मी स्त्रियांनाही आणि पुरुषांनाही एक संदेश देऊ इच्छिते. स्त्री जसं भांडते प्रत्येक गोष्टीसाठी, मला ही साडी घ्यायची, मला इतकं सोनं घ्यायचं, तर तुम्ही त्यासोबत नवऱ्याला विचारा, तर तुम्ही बाहेर आज दिवसभरात गेले, एक रुपया कमवला, त्या एक रुपयाचं तुम्ही केलं काय? म्हणजे तुम्ही कुठे तो इन्व्हेस्ट केला की पंच्याहत्तर, तुम्ही नका पंचवीस टक्के सांगू, पंच्याहत्तर टक्के तरी तुम्ही घरात लेडीजला माहिती द्या, तो एक रुपया कुठे तुम्ही इन्व्हेस्ट केलेला आहे.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
भविष्यात माझ्यासारखी देव न करो अशी घटना कोणावर अशी वेळ येऊ नये, कोणाच्या बहिणीवर, कोणाच्या बायकोवर, कधी मुलीवर कधीही वेळ येऊ नये. परमेश्वराला तर ही हीच प्रार्थना करेल. फक्त घरात तुम्ही विचारा, नवरा रागवेल, बोलेल, दोन फटके मारेल, पण माझ्यावर जो प्रसंग आला, माझ्याकडे फक्त मागणारे आले, देणारे कोणीच आले नाही.
हं.
आमच्या साहेबांना सवय होती लिहून ठेवायची, लिखाणाची सवय होती, रोज डायरी, रोजनिशी डायरी लिहायची ते.
अच्छा, अच्छा.
तर त्याच्यात त्यांनी कोणाला काय दिलेलं आहे, कोणाला काय द्यायचंय ते लिहून ठेवायचे. तर माझ्याकडे फक्त मागणारे आले, देणारे कोणीच आले नाही. देणाऱ्यांचं मी फक्त वहीवर नोंद केलेली असल्यामुळे बावीस लाख रुपये फेडले. कोणाचाही एक रुपया न ठेवता प्रत्येकाला फोन करून बोलवलं. का तर त्यांना विश्वासावर त्यांनी समोरच्यांनी काही पे दिलेलं असेल, मटेरियल दिलेलं असेल, रॉ मटेरियल दिलेलं असेल, साईटचं काही दिलेलं असेल. तर
त्याच्यासाठी आपल्या पार्टनर सोबत ही गोष्ट पण शेअर करणं खूप महत्वाचं आहे.
रोज रोज गोष्ट रोज तुम्ही दिवसभरात काय केलं, तुम्हाला दिवसभरात कोण भेटलं, काय भेटलं, तुम्ही पंचवीस टक्के नका सांगू, पण पंच्याहत्तर टक्के कमीत कमी घरात माहिती द्या.
बिलकुल.
आणि स्त्रियांना तर मी आवर्जून सांगेल, तर तुम्ही त्यांच्याशी भांडा, जसं आपण साडीसाठी भांडतो, सोन्यासाठी भांडतो, पण तुम्ही विचारा तुम्ही दिवसभरात काय केलं.
चांगलं.
पण भविष्यात माझ्यासारखा प्रसंग आल्यानंतर मी जे हतबल झाली, मागणाऱ्यांकडे मी मागितलं, प्रत्येकाने हात वरती केले.
बिलकुल.
आम्ही साहेबांना परत देऊन टाकलेलं होतं. आमच्याकडे काहीही घेणं नाही.
तेव्हा काही पुरावाच नव्हता ना.
नव्हता.
आणि हे जर पार्टनर सोबत शेअर होत नसेल तर अशी फायनान्शियल क्रायसिस बावीस लाख रुपये म्हणजे कमी रक्कम नव्हती भरपूर.
थोडी रक्कम नव्हती. मला तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं तुम्ही देव सांगून टाका पैसे, त्यांनी देऊन टाकलेले आहेत, मला काही माहित नाही.
खूप मोठी रक्कम फेड फेडायची होती.
पण मी आज जी सुखी आहे, म्हणजे आज माझ्या मुलांना जे आशीर्वाद मिळत आहेत, तर मी कोणाच्या आत्मी दुखवून, कोणाचे पैसे बुडवून मला ते सुख मिळालं नसतं.
हं, हं. हं, हं, हं. हो.
तर फक्त विनंती माझी एवढीच आहे सगळ्यांना, तर तुम्ही घरात विचारा, घरात माहिती द्या, तर ते तुमच्या पुढच्या भविष्यासाठी कधी फायद्याचं राहणार आहे.
बिलकुल, बिलकुल. बिलकुल, बिलकुल. आणि अ, असा प्रसंग खरं तर देव करो कोणावर येऊ नये, पण आला तर स्वतःचे जे फायनान्शियल प्लॅनिंग्ज आहेत ना, ॲट लीस्ट ते तरी पार्टनरला माहिती असले पाहिजे.
पार्टनरला शेअर करा.
म्हणजे ह्या पद्धतीने आता ही एवढी मोठी अमाउंट होती, पण तुम्ही हिमतीने ती फेडली. पण तसं प्रत्येकाकडून होईलच असं नाहीये, है ना?
नाही.
तर आज मॅडम, आज इथे आपली ही मुलाखत आहे Yashogatha With Ashaच्या अ, जे आपले दर्शक आहेत त्यांना तुम्ही काय अ, संदेश देऊ इच्छिता या माध्यमातून?
आहे त्या परिस्थितीला सामोरं जा आणि त्या परिस्थितीतून उभं राहा, एवढंच मी सांगू इच्छिते.
बिलकुल.
नमस्ते.
Thank you so much ma'am. ही खूप सुंदर आणि प्रेरणादायी कथा होती आज आमच्यासाठी. सो ह्या होत्या नीलिमा पाटील मॅडम, ज्यांनी अ, आपले स्वतःचे रस्ते बघितले, बनवले आणि हिमतीने चालल्या आणि खूप लोकांना प्रेरणा देऊन जात आहेत त्या आणि त्यांचं काम अजूनही अविरत सुरूच आहे. आणि अशाच व्यक्तींच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.